कसारा घाटातून प्रवास नाशिकपर्यंत आणि फुल traffic jam लागलेली आहे. मागे पाहू शकता, मागे दिसत नाहीये पण ट्रॅफिक लागलेली आहे. कसारा घाट, अशोका धबधब्याकडे जाणारा मार्ग असा लिहिलेला आहे इथे. गावठा अशोका धबधबा, ओके. वैतरणा धरणा एकवीस किलोमीटर. इथे गाडी बंद पडलेली वाटतं, बनवतात बहुतेक. ट्रेन चाललेली आहे वरतून, ती बघा. आणि हा जव्हारकडे जाणारा रस्ता, कुडाला जव्हार. हे बघा ट्रेन चाललेली आहे. गेल्या आठवड्यात आपल्याला ट्रेन भेटली नव्हती, यावेळेस ट्रेन दिसते बघा. पुष्पक एक्सप्रेस, लखनौ, लखनौ मुंबई. आणि अशा प्रकारे पुष्पक एक्सप्रेस संपलेली आहे इथे. आणि इंजिन, डबल इंजिन चाललेले आहे पुढे. हे काय समजत नाही, याचा एक इतिहास काहीतरी माहिती काढली पाहिजे. गेल्या आठवड्यात पण व्हिडिओ मी सांगितलं होते. आणि ही नवीन गाडी.